निवडणूक प्रक्रियेमध्ये वापरण्यात येणाऱ्या विविध फॉर्म्स भरणे तसेच त्यासाठी वापरण्यात येणारे पाकिटे सीलबंद करण्याची कार्यवाही पुढीलप्रमाणे आहे.
मतदान केंद्राध्यक्ष यांनी सर्व लिफाफे तयार करावेत. मतदान पूर्ण झाल्यानंतर आणि मतदान यंत्र सीलबंद केल्यानंतर निवडणुकीमध्ये वापरण्यात आलेले वेगवेगळे फॉर्म्स त्या त्यासाठी दिलेल्या पाकिटामध्ये आपण ठेवावेत. त्यासाठी हा जो पाकिट नंबर एक आहे हा मोठा एनवलप आहे. याच्यामध्ये एक सतरा सीसाठी एक एनवलप दिलेला आहे ज्याचा नंबर वन बाय टू आहे. सतरा सीसाठी एक एनवलप आहे. त्याच्यानंतर दुसरं जे आहे ते एनवलप प्रिसायडिंग ऑफिसरचा रिपोर्ट, त्याच्यामध्ये रिपोर्ट नंबर एक भाग एक मॉकपोल सर्टिफिकेट भाग दोन आणि तीन असेल. आणि त्याच्यानंतर envelope for V V PAT, जे आपण व्ही व्ही पॅटच्या पेपर स्लिप ज्या ब्लॅक कलरच्या लकोट्यामध्ये आपण सीलबंद केलेला आहे तो लकोटा. तर असे तीन लकोटे आपण या पाकिट नंबर एकमध्ये एकचा एक जो म्हटलेला आहे हे मदर पाकिट आहे, तर याच्यामध्ये ही तीन पाकिटं ठेवायचे. ही पाकिटं ठेवत असताना जो सतरा सीचा फॉर्म आहे, जो पाकिट नंबर यातलं एक राहील, तर ते सील करण्याची आवश्यकता नाही. जे दोन आहे नंबर प्रिसायडिंग ऑफिसरचा अहवाल भाग एक आणि भाग दोन तीन, तर हेही सीलबंद करण्याची आवश्यकता नाही. आणि जो तीन नंबर आहे जो V V PAT paper slip of mock poll हा आपण ऑलरेडी सील केलेला असणार आहे, तो याच्यामध्ये आपण ठेवायचा. आता जो हा जो प्रिसायडिंग ऑफिसरचा रिपोर्ट भाग एक ते दोन आणि तीन हे या पाकिटामध्ये येतील आणि प्रिसायडिंग ऑफिसरच्या अहवालाचा भाग चार आणि हा पाच हा ज्या ज्या वेळेला आपण मतदान यंत्र बदलतो त्या त्यावेळेला तो आपण सेक्टर ऑफिसर यांच्याकडे द्यावा आणि सेक्टर ऑफि ऑफिसर तो मद सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे जमा करते. त्याचबरोबर जो आपला पाकिट नंबर दोन आहे याच्यामध्ये जे मूळ पाकिट आहे त्याला दोन ऑब्लिक एक हे म्हणजे हे मूळ पाकिट आहे. या पाकिटामध्ये इतर कोणती पाकिटं असतील ते या ठिकाणी नमूद केलेलं आहे. याच्यामध्ये प्रिसायडिंग ऑफिसरची डायरी आहे, नंतर वोटर रजिस्टर सतरा ए आहे, त्याच्यानंतर जे चौदा एसाठी एक एनवलप आहे आणि एनवलप फॉर व्हिजिट सीट, ही चार एनवलप दिलेले आहेत. ही चार एनवलप ते ते फॉर्म त्या त्या एनवलपमध्ये ठेवून ती चारही एनवलप आपल्याला या पाकिट नंबर दोनमध्ये ठेवायचे आहेत. याच्यामध्ये फक्त envelope for register of votes सतरा ए हा जो लकोटा आहे हा आपण सीलबंद करायचा आहे, इतर कोणताही लकोटा यामध्ये सीलबंद करण्याची आवश्यकता असणार नाही. त्यानंतर.
त्यानंतर जो लखोटा क्रमांक तीन आहे, पाकिट क्रमांक तीन आहे. आता तीनचा जो मूळ लखोटा आहे, मदर लखोटा आहे पा तीन क्रमांक तीन ऑब्लिक एक, आणि याच्यामध्ये कुठली कुठली पाकिटं राहतील तर ही पाच पाकिटं याच्यामध्ये राहतील. याला असं म्हटलेलं आहे master envelope for statutory cover. त्यामुळं याच्यामध्ये जे जे लिफाफे आपण ठेवणार आहोत प्रत्येकासाठी एक वेगळा लिफाफा दिलेला आहे. तर हे सर्व लिफाफे सांविधिक लिफाफे आहेत आणि त्यामुळं हे सर्व लिफाफे आपल्याला सीलबंद करण्याची आवश्यकता आहे. हे सर्व लिफाफे सीलबंद करून या मोठ्या लखोट्यामध्ये आपण ठेवायचे आहेत. परंतु ही जी मोठी सहा पाकिटं आहेत याच्यापैकी मोठं कुठलंही पाकिट आपल्याला सीलबंद करायचं नाही, कारण यामध्ये ठेवलेली पाकिटं हे संकलन केंद्रावर मोजून जमा करून घेण्यात येतील. त्यानंतर जो पाकिट क्रमांक चार आहे तर या चार पाक नंबरच्या पाकिटामध्ये हे वेगवेगळ्या प्रकारचे अकरा पाकिटं ठेवली जातील आणि ही सर्व अकरा पाकिटं या ठिकाणी आपल्याला दिलेली आहेत. सर्व अकरा पाकिटं या ठिकाणी दिलेली आहेत, जी या ठिकाणी नमूद केलेली आहेत. याच्यावरती असं म्हटलेलं आहे master envelope for non statutory cover, म्हणजे असांविधिक पाकिटं यामध्ये आपण सर्व ठेवणार आहोत. त्यामुळं याच्यामधलं कोणतंही पाकिट सील करण्याची आवश्यकता नाही, ही फक्त पाकिटं चिकटवण्यात यावीत आणि हे जे मोठं पाकिट आहे ते मी आता सांगितल्याप्रमाणे चिकटवण्याची आवश्यकता नाही. यानंतर पाकिट क्रमांक पाच फॉर हँडबुक इन्स्ट्रक्शन एक्सेट्रा, तर याच्यासाठी पाकिट क्रमांक पाच आहे, त्याच्यामध्ये या सर्व गोष्टी ठेवायच्या आहेत. सहामध्ये ज्या नमूद केलेल्या गोष्टी आहेत त्या आपण त्याच्यामध्ये ठेवायच्या आणि संकलन केंद्रावरती ही पाकिटं जमा करायची. आता याच्याबरोबरच काही अहवाल हे आपल्या सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांना आवश्यक असतात आणि म्हणून सतरा सीचा फॉर्म, त्याच्याबरोबर प्रिसायडिंग ऑफिसरची डायरी, त्याच्यानंतर पी एच झिरो फाईव्ह हे फॉर्म्स आपण वेगळ्यानं संकलन केंद्रावरती जमा करावेत. याशिवाय काही फॉर्म्स हे अतिरिक्त प्रतीमध्ये आपल्याला संकलन केंद्रावरती जमा करायला लागतील. त्याच्यामध्ये मतपत्रिकांचा हिशोब नमुना सतरा सी याची एक अतिरिक्त प्रत आपल्याला संकलन केंद्रावरती जमा करावी लागेल. मतदान केंद्राध्यक्षाची डायरी म्हणजे मतदान केंद्राध्यक्षाची दैनंदिनी याची अतिरिक्त प्रत, त्याचबरोबर नमुना सतरा एच्या स्क्रुटिनीसाठी अहवाल हाही आपल्याला संकलन केंद्रावरती जमा करावा लागेल. हे तीन अहवालाच्या अतिरिक्त प्रती सीलबंद न केलेल्या या संकलन केंद्रावरती जमा कराव्यात, कारण दुसऱ्या दिवशी माननीय निवडणूक निरीक्षक यांच्या समवेत आपल्या सतरा एची स्क्रुटिनी होते त्यामुळं आपण जे फॉर्म भराल ते सुव्यवस्थित भरा. काहीमध्ये माहिती नसेल आणि फॉर्मही नसेल तर त्या पाकिटामध्ये काही नाही अशी चिठ्ठी टाका. कोणतंही पाकिट फॉर्मशिवाय असता कामा नये आणि त्या पाकिटामध्ये आपण ठेवलेला फॉर्म्स हा त्याच नमुन्याचा असावा आणि तो अचूक भरलेला असावा याची आपण खात्री करावी. कारण सतरा एच्या स्क्रुटिनीच्या वेळेला निवडणूक निरीक्षक यांच्यासमोर ही सर्व कागदपत्रं ओपन केली जातात आणि आपण त्याच्यामधले फॉर्म्स भरलेले फॉर्म्स हे त्या ठिकाणी तपासले जातात. याच्यासाठी आवश्यक ते नमुने, आवश्यक कोरी पाकिटे हे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी मतदान केंद्रावर पुरवण्यात यावीत. सर्व मतदान साहित्य सील झाल्यानंतर सर्व साहित्यासह मतदान पथकाने आपल्याला नेमून दिलेल्या वाहनातून साहित्य जमा करण्याच्या ठिकाणी पोहोचावं आणि त्या ठिकाणी आपलं साहित्य जमा करावं. मला खात्री आहे मतदान यंत्र आणि मतदान प्रक्रिया याबाबतची माहिती करून घेतल्यानंतर आपला आत्मविश्वास हा निश्चितपणे वाढला असेल. मतदानाच्या प्रक्रियेमध्ये आपण सर्व सहकाऱ्यांसह हे एक टीमवर्क आहे, त्यामुळं आपण सर्व सहकाऱ्यांसह ही कारवाई पार पाडायची आहे. आपल्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना. मतदान साहित्य ताब्यात घेतल्यानंतर मतदान केंद्रावरती जाताना, त्याचबरोबर मतदान पूर्ण झाल्यानंतर संकलन केंद्राकडे येण्यासाठी नेमून दिलेल्या वाहनाचाच वापर करा. मतदानाच्या आदल्या दिवशी मतदान केंद्रावरती मुक्काम करा. मॉकपोल झाल्यानंतर मतदान यंत्रामध्ये नोंद झालेली मतांची संख्या शून्य करण्यासाठी मतदान यंत्र क्लिअर करण्यासाठी विसरू नका. त्याचबरोबर मॉकपोल पूर्ण झाल्यानंतर व्ही व्ही पॅटमधील सर्व चिठ्ठ्या काढण्यासाठी विसरू नका. पहिल्या मतदाराचं मतदान सुरू करण्यापूर्वी मतदान यंत्रामध्ये नोंद झालेल्या मतांची संख्या ही शून्य असल्याची खात्री करा आणि तशी नोंद सतरा ए रजिस्टरवरती घ्या. त्याचबरोबर ज्या ज्यावेळी मतदानादरम्यान व्ही व्ही पॅट बदलला जाईल किंवा मतदान पूर्ण झाल्यानंतर व्ही व्ही पॅटची बॅटरी काढायला आपण विसरू नका. त्याचबरोबर मतदान बंद करतेवेळी कंट्रोल युनिटवरील क्लोज हे बटन दाबून मतदान यंत्र मतदानासाठी बंद करायला आपण विसरू नका. मतदान केंद्राध्यक्ष तसेच मतदान अधिकारी यांच्या प्रशिक्षणासाठी आम्ही हा व्हिडिओ आमच्या सहकाऱ्यांच्या मदतीनं बनवलेला आहे. यातील माहिती ही परिपूर्ण असेलच असं नाही, त्यासाठी आपण निवडणूकविषयक कायदे, नियम तसेच तरतुदी यांचा सखोल अभ्यास करावा.